आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मार्च पेड इन एप्रिलच्या पगाराच्या संदर्भात आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की एप्रिल महिन्यामध्ये रमजान ईद हा सण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. त्या अनुषंगाने मार्च पेड इन एप्रिलचा पगार हा लवकर व्हावा या अनुषंगाने आजचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्राचा नेमका आशय काय आहे, पत्रात काय म्हटलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या अनुषंगाने विविध माहिती जर आपल्याला जाणून घ्यावयाची असेल तर त्यासाठी प्लेलिस्टमध्ये विविध प्रकारचे व्हिडिओ हे उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण 19 मार्च 2024 हे पत्र जाणून घेऊया. हे पत्र आहे शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझेंट मार्ग, पुणे या कार्यालयाचं. आणि हे पत्र पाठविलेलं आहे ते माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, अर्थात प्राथमिक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागासाठी हे महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्राचा विषय काय आहे ते आपण जाणून घेऊया. रमजान ईद सण व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माहे मार्च 2024चा वेतन सणापूर्वी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत आदेश संबंधित विभागांना त्वरित निर्गमित करण्याबाबत. आणि संदर्भ आहे श्री साजिद निसार अहमद सर, जे संस्थापक आहेत अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ मालेगाव, यांचं निवेदन आहे 18/3/2024. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयी संदर्भाधीन निवेदन कृपया अवलोकन व्हावे. सोबत प्रत ही संलग्न केलेली आहे. सदर विषयांकित प्रकरणी निवेदनामध्ये नमूद केलेल्या मागणीच्या अनुषंगाने तसेच आगामी रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माहे मार्च 2024चे वेतन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याबाबत यथानियम कार्यवाही करावी व संबंधितांना कळविण्यात यावे ही विनंती, असं माननीय प्रशासन अधिकारी आस्थापना शिक्षण आयुक्तालय कार्यालय पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगाने पत्रही तेवढंच महत्त्वाचं आहे. रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने मार्च पेड इन एप्रिलचे वेतन हे लवकरच जमा होईल असा आशावाद आपण या पत्राच्या निमित्तानं व्यक्त करूया. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.